जो दुर्दैवी हल्ला दहशतवाद्यांच्या हल्ल्यांमध्ये मृत्युमुखी पडलेल्या आपल्या तमाम भारतीय दुःखी अंतःकरणात असलेल्या परिवाराबरोबर सरकार शंभर टक्के आहे. ऑपरेशन सिंदूर हे आपल्या तिन्ही सैन्याचं शौर्य आणि पराक्रम दाखवतं की आतंकवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले. आपल्याला याचीही कल्पना आहे, जगभरातल्या विविध एजन्सीज ज्या वेळेला असा तर्क काढत होते की आतंकवादी परागंदा झालेत, पलायन झालेत, पळून गेलेत, भारतात नाहीत, त्यावेळेला आपल्या सेना आणि सैनिक पराक्रम आणि सरकारची असलेली योग्य नीती यामुळे त्या आतंकवाद्यांना सुद्धा शोधून काढून त्यातल्या लोकांना यमसदनास पाठवण्याचं काम या आपल्या शूर सैनिकांनी केलं आहे. ऑपरेशन सिंदूरमध्ये या सर्व गोष्टी संपूर्ण आपल्या देशाच्या स्वाभिमानाच्या साठीच्या जगासमोर ताट मानेने उभं राहून भारताने केल्या. कदाचित हीच पोटदुखी उबाठा सेना आणि संजय राऊत यांना असेल. जे दुःख आतंकवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केल्यानंतर शोधून हुडकून या आतंकवाद्यांना यमसदनास पाठवल्यानंतर जे दुःख आणि पोटदुखी पाकिस्तानला झाली आहे, तीच पोटदुखी संजय राऊत यांना झालेली आहे. आणि म्हणून या पोटदुखीतून अतार्किक विषयावर या पद्धतीचं वक्तव्य उबाठा सेना आणि संजय राऊत करतायत. या दोन भारत आणि पाकिस्तान या दोन देशांचा सामना नव्हे. भारताची भूमिका स्पष्ट, पाकिस्तानच्या क्रिकेटपटूंना भारतीय भूमीवर पाय ठेवू देणार नाहीत. भारत पाकिस्तानमध्ये सामना खेळायला जाणार नाही. भारत आणि पाकिस्तान दोन मिळून काही क्रिकेटचे सामने करणार नाहीत. ही भूमिका अतिशय स्पष्ट आहे. ही भूमिका लपवल्या जाते विरोधकांकडून, पण भारतीय नागरिकांना माहिती आहे, आज झालेली, काल झालेली मॅच ही एक आंतरराष्ट्रीय स्पर्धा आहे, बहुराष्ट्रीय स्पर्धा आहे. आंतरराष्ट्रीय स्पर्धेत भारताने खेळूच नये ही भूमिका मांडणारे संजय राऊत कोण? भारताने आपला खेळाडूंचा सुद्धा जो पराक्रम आहे तो आंतरराष्ट्रीय स्पर्धेत खेळूच नये ही भूमिका मांडणं अतार्किक आहे. त्या तमाम ज्यांनी आपल्या परिवारातले लोक गमावले आहेत त्यांच्यासाठीचा बदला घेण्याचं काम सरकार करते आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धेशी त्याची तुलना करणं याचा अर्थ.